नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. लेट्सअप मराठीच्या या विशेष आपल्या कार्यक्रमात स्वागत आहे आपलं. लेट्सअप न्यूज राऊंडअप हा आपला दिवसभरातल्या बातम्या, ज्या पडद्यामागच्या बातम्या आहेत त्या पडद्यामागच्या बातम्या सांगण्याचा एक आपला खास शो आहे. या शोमध्ये आपण ज्या दिवसभरात घडामोडी घडतात त्या घडामोडीच्या पडद्यामागे काय घडामोडी घडलेल्या आहेत, त्या बातम्यांमागचं नेमकं राजकारण काय आहे हे प्रेक्षकांना सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आज माझ्यासोबत निनाद कुलकर्णी आहेत, माझे सहकारी. आज आपण प्रेक्षकांसाठी एक पहिली बुलेटिनची सुरुवात आपण एका दुःखद बातमीनं करणार आहोत. जे विटा आणि आटपाडीच्या आमदार आहेत त्या अनिल बाबर यांचं आज सकाळी निधन झालं. त्यांना काल निमोनियाचा त्रास होत होता. त्यानंतर सांगलीतील एका रुग्णालयात त्यांना ॲडमिट केलेलं, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या बातमीनंतर आपल्याकडे दोन राजकीय बातम्या आहेत. एक प्रकाश आंबेडकरांची आहे. काल जसं आपण कालच्या बुलेटिनमध्ये म्हटलं होतं की प्रकाश आंबेडकर हे न समजणारे व्यक्ती आहे किंवा ते काय करतील हे आपल्याला सांगता येत नाही, तर आज देखील तसंच घडलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांना काल महाविकास आघाडीनं सह्यांचं पत्र दिलं, म्हणजे नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊत ह्या तीन पक्षांच्या तीन प्रमुखांनी ते पत्र प्रकाश आंबेडकरांना दिलं की तुमचा समावेश महाविकास आघाडीत झालेला आहे म्हणून. पण आज प्रकाश आंबेडकरांनी आम्ही अजून तरी महाविकास आघाडीत नाही असंच मानतो असं म्हणत या पत्राला एक प्रकारे केराची टोपली दाखवली, महाविकास आघाडीलाच धक्का दिलेला आहे उलटा. त्याचं काय कारण आहे ते पण आपण बघणार आहोत. पेटीएम वापरकर्त्यांना एक RBIनं मोठा दणका दिलेला आहे. म्हणजे पेटीएम या ॲपलाच एक प्रकारे मोठा दणका दिलाय. त्यामुळं पेटीएम वापरकर्त्यांना आता 29 फेब्रुवारीपासून पेटीएम वापरण्यावर मर्यादा येणार आहेत.
वॉलेटमध्ये.
आपल्याकडे दुसरी एक बातमी आहे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची. आपल्याला माहित आहे विरोधकांवर जशा ईडीची कारवाई सुरू आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, त्यात हेमंत सोरेन पण एक नाव आहे. तर सोरेन यांना काल ईडीनं चौकशीसाठी समन्स बजावलेलं होतं. आज ते ईडी चौकशीसाठी गेलेले पण होते. पण आज एक त्यात महत्वाची डेव्हलपमेंट येते की ते हेमंत सोरेन यांनीच आता ईडीवरती एक उलटा गुन्हा दाखल केलेला आहे. तो नेमका गुन्हा काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. पहिल्यांदा अनिल बाबर यांच्या आपण बातमीनं सुरुवात करूया सर.
ऋषी, जसं तू म्हणाला की या पाच बातम्या आपण घडामोडी आहेत आज दिवसभरातल्या, त्याच्यामध्ये राजकीय काही अराजकीय अशा बातम्या आहेत. सगळ्यात पहिली बातमी म्हणजे अनिल बाबर जे विट्याचे आमदार आहेत शिंदे गटाचे, यांचं आज सकाळी आकस्मिक निधन झालंय उपचारादरम्यान. जसं त्यांना काल निमोनिया डिटेक्ट झाला होता, उपचारासाठी त्यांना सांगलीतील दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं, पण त्यांचं उपचारादरम्यान निधन झालं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेच्या सोबत साथ दिली होती आणि महाविकास आघाडीवर त्यांनी जोरदार टीका केली होती.
हम्म हम्म हम्म.
मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय म्हणजे एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. मात्र त्यांच्या आकस्मिक निधनानंतर एकनाथ शिंदेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण त्यांचा एक खंदा शिलेदार असं म्हणता येईल की जो आज त्यांच्यापासून हिरावला गेलाय.
हम्म हम्म हम्म.
एका म्हणजे आगामी लोकसभा आणि म्हणजे आगामी निवडणुकांच्या ऐन निवडणुकांच्या तोंडावर एखादा असा खंदा कार्यकर्ता जाणं हे कुठल्याही पक्षासाठी किंवा कुठल्याही नेत्यासाठीही खूप मोठा धक्का असतो.
खंदा कार्यकर्ता जाणं, पोकळी असते एक तयार होते ती.
हा, तर ही एक शिंदे गटासाठी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दुसरं जसं तू म्हणाला की प्रकाश आंबेडकरांची दुपारी प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की आम्ही अद्यापही महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालोय हे अधिकृत नाही, कारण त्यांनी त्यांना जे पत्र दिलंय त्याच्यामध्ये अशोक चव्हाण आणि नाना पटोले यांच्या सह्या आहेत, त्या सह्यांना आम्ही तेवढं महत्त्व देत नाही.
प्रकाश आंबेडकर म्हणता येणार नाही, जरी महाविकास आघाडीने पत्र दिलं असलं तरी. हम्म हम्म.
जर आम्ही महाविकास आघाडीमध्ये आम्हाला सहभागी करून घ्यायचं असेल तर आम्हाला दिल्लीतनं म्हणजे हायकमांडकडनं तशी त्यांना परवानगी दिली आहे की नाही याची पण अधिकृत माहिती नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे जर आम्ही महाविकास आघाडीचा एक घटक असू तर आम्हाला दिल्लीतील हायकमांडचं सहीचं पत्र द्यावं, त्यानंतरच आम्ही महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणजे सदस्य असू असं त्यांनी म्हटलंय.
पत्र द्यावं.
त्यामुळे अजूनही प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीमध्ये सहभाग झालाय की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यांचा एक तोरा पण कायम आहे की बाबा मी अजूनही माझा माझा आहे, जोपर्यंत आम्हाला पत्र देत नाही सहीचं तोपर्यंत आम्ही
म्हणजे त्यांचं असं मत आहे की दिल्लीतील काँग्रेस नेत्यांनी त्यांना अप्रोच व्हावं, त्यांना ते पत्र द्यावं. आपण तोरा हा शब्द यासाठी वापरलाय की धुळ्यात एक मागच्या आठवड्यात जी एक बैठक झालेली, जे काँग्रेसचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथाला, त्यांनी प्रेसमध्ये बोलताना सांगितलेलं की हे अधिकार नाना पटोले यांना देखील आहेत. म्हणजे काँग्रेससोबत महाराष्ट्रात कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे अधिकार नाना पटोलेंना पण आहेत. नाना पटोले, अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात या तिघांना हे अधिकार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. पण त्यानंतर पण प्रकाश आंबेडकर यांना दिल्लीतील नेत्यांकडनं याचं कन्फर्मेशन हवं आहे. त्यामुळे एक जो तोरा हा शब्द वापरलेला आहे आपण त्यांच्यासाठी. पुढची बातमी आहे आपली प्रकाश आंबेडकरांनंतर मराठा आरक्षणाची. जो शिंदे सरकारने सगळे सोयरेचा GR काढलेला, त्या GR ला आता सर्वोच्च न्यायालयात मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे.
जरांगेंनी आव्हान दिलंय. त्यावरनही जरांगे आणि भुजबळ यांच्यामध्ये तू तू मैं मैं किंवा आव्हान एकमेकांना चॅलेंज.
OBC वेलफेअर एक म्हणून एक संघटना आहे, त्या संघटनेने हे आव्हान दिलेलं आहे.
होय, तर ते त्यांच्यावर त्यांनी आव्हान म्हणजे भुजबळांना असं म्हटलं की त्यांनी उगीचच म्हणजे एक ज्येष्ठ नेते म्हणून आम्ही त्यांना मानतो आणि त्यांनी अशा प्रकारे आरक्षणामध्ये विरोध करणं किंवा चॅलेंज देणं हे योग्य नाहीये.
हम्म हम्म. विरोध करणं.
त्याच्यामुळे त्यांनी असं काही चॅलेंज देऊ नये आणि या चॅलेंजच्या नादामध्ये त्यांनी ओबीसींचंही नुकसान करू नये असं जरांगेंनी म्हटलंय.
हम्म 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 हम्म.
आता 10 फेब्रुवारीपासून जरांगे परत उपोषणाला बसणार आहेत.
उपोषणाला बसणार आहेत.
तत्पूर्वी त्यांनी आज पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली. याच्यामध्ये त्यांनी भुजबळांवर नेहमीप्रमाणे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडलेल्या आहेत. यामध्ये त्यांनी मध्यंतरी जी ओबीसी मेळावा जो पार पडला होता तो घेऊन त्यांनी त्यांच्यावरचे जे 3 गुन्हे आहेत ते मागे घेतल्याचा त्यांनी गंभीर आरोप एक केलेला आहे.
हम्म हम्म
नेमकं त्यामध्ये त्यांना काय म्हणायचं हे त्यांनी स्पष्ट केलं नाही, पण एक प्रकारे हा गंभीर आरोप त्यांनी त्याच्यावर केलाय.
हम्म हम्म हम्म.
आता कोर्टामध्ये जी याचिका दाखल केली आहे त्याच्यामध्ये नेमकी काय भूमिका समोर येते आणि नंतर केंद्र म्हणजे सरकारने जो GR काढलाय त्याला काय काय होतंय हे एक बघणं महत्वाचं ठरेल. दुसरी आजच्या एक सर्व ग्राहकांसाठी एक महत्वाची बातमी म्हणजे पेटीएम युजर्सला RBIने मोठा दणका दिलाय, म्हणजे पेटीएमलाच एक दणका दिलेला आहे.
पेटीएम युजर्ससाठी.
तो असा आहे की पेटीएमला नवीन ग्राहक जोडण्यासाठी RBIने निर्बंध घातलेत. तसंच 29 फेब्रुवारी नंतर सध्या जे पेटीएमचे ग्राहक आहेत त्यांना कुठलीही बँकेमध्ये म्हणजे वॉलेटमध्ये, त्यांच्या पेटीएमच्या वॉलेटमध्ये कुठलीही रक्कम जमा करता येणार नाहीये.
हम्म हम्म. बर बर. हम्म हम्म हम्म.
सिस्टीम ऑडिट रिपोर्ट आणि त्यानंतरच्या काही रिपोर्ट्समध्ये कंपनीने सातत्याने RBIच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं RBIने त्यांच्या केल्या म्हणजे परिपत्रकात म्हटलंय.
परिपत्रकात म्हटलेलं आहे.
त्याच्यामुळे काही गंभीर गोष्टी पण RBIच्या निदर्शनास आल्याचं त्यांनी त्यांच्या पत्रकात म्हटलंय.
हम्म हम्म.
त्याच पार्श्वभूमीवर ही निर्बंधाची कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यामुळे नक्कीच पेटीएम युजर्सला ही मोठी
युजर्सला आता काय युजर्स वरती निर्बंध येणार आहेत?
हां ते एक आहे. आणि आता ह्याच्या पुढे RBIचे म्हणजे पेटीएम युजर्स जे आहेत ते कुठल्या कुठल्या ऑप्शन्सने पेमेंट करू शकतील हा एक मोठा त्यांच्यासमोर असेल.
हम्म हम्म
त्यामध्ये म्हणजे प्रीपेड सेवा असतील, वॉलेट्स किंवा फास्टॅग, NCMC cards इत्यादींमध्ये रक्कम जमा करता येणार नाहीयेत. नंतर टॉपअप करता येणार नाहीये, क्रेडिट कार्डचे व्यवहार करता येणार नाहीयेत.
हम्म हम्म.
मात्र त्याच्यावर व्याज जमा होणं, कॅशबॅक किंवा इतर बाबींवरील परतावा हा ग्राहकांना जमा होईल असंही RBIने म्हटलंय. पण एकूणच पेटीएमचे युजर्स बघता RBIने पेटीएमवर केलेली ही कारवाई ही पेटीएमसाठी मोठा धक्का आहे. त्याचप्रमाणे ग्राहकांना पण आता सबस्टिट्यूट ऑप्शन हा निवडावा लागणार आहे.
शोधावा लागणार आहे.
त्याच्यामुळे दुसरीकडे जरी पेटीएमकडे हा म्हणजे निर्बंध लावले असतील तर फोन पे किंवा इतर जे काही ऑनलाईन पेमेंटचे ऑप्शन आहेत त्यांच्याकडे पेटीएम युजर्स वळण्याची जास्ती शक्यता आहे. आता त्यानंतर जी हां
हेमंत सोरेन त्यांनीच एक प्रकारे ईडीला धक्का दिलेला आहे. म्हणजे आता कधीही त्यांना अटक होऊ शकते हेमंत सोरेन यांना. म्हणजे त्यांचा जो जमीन घोटाळ्याशी संबंधित त्यांच्यावरचा आरोप आहे त्या आरोपाशी संबंधित ही त्यांच्यावरची ईडी चौकशी सुरू आहे.
आता म्हणजे त्यांनी बॅकअप प्लॅन म्हणून आमदारांच्या सह्यांचं एक जे पत्र आहे, म्हणजे कल्पना सोरेन ज्या त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना मुख्यमंत्री करण्याचे एक आमदारांच्या सह्यांचं एक पत्र त्यांनी घेतलेलं आहे. आणि हा बॅकअप प्लॅन जरी त्यांनी तयार केला असला तरी एक प्रकारे त्यांनी अटकेची त्यांनाही कल्पना आहे की आपल्याला कधीही अटक होऊ शकते.
होऊ शकते.
पण त्याचवेळी सोरेन यांनी एक दुसरी चाल खेळलेली आहे, म्हणजे कायद्याचा वापर करत त्यांनी ईडीवरतीच एक गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे त्यांच्यावर जो आरोप आहे जमीन घोटाळ्याशी संबंधित, ते त्यांचं मत आहे की तो आरोप त्या जमिनीशी माझा काही संबंधच नाहीये. म्हणजे ती जमीन एकतर आदिवासी भागात येणारी आहे, त्यामुळे ती कुणाला विकता पण येत नाही असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळं हे एक प्रकारे ईडीवरतीच त्यांनी उलटा वार केलेलाच बघायला मिळतंय आपल्याला सर.
याच्या हे एक आहे, त्याच्यामध्ये जसं तू म्हणालास की त्यांनी दोन बॅकअप प्लॅन एक केलेले आहेत. एक तर त्यांची पत्नी आणि दुसरे म्हणजे त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्यावर त्यांनी दोघांची नावं आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणजे जरी समजा असंही म्हणतायत की हेमंत सोरेन यांच्या पत्नीला मुख्यमंत्री पदाची सूत्र देण्यासाठी काही जणांचा विरोध आहे.
हम्म हम्म हम्म
आणि काल म्हणजे असं एक सूत्रांची माहिती आहे की त्यांनी काल जी काही आमदारांची बैठक पार पडली होती त्याच्यामध्ये दोन पत्रांवरती सर्व आमदारांच्या सह्या घेतल्यात. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे त्यांच्या पत्नीला मुख्य म्हणजे अटक झाल्यानंतर कोण मुख्यमंत्री व्हावं यासाठी त्यांच्या पत्नीचं एक नाव आहे ज्याला त्यांनी पाठिंबा घेतलाय असं एक सांगितलं जातंय.
हम्म हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चंपाई सोरेन यांचं पण त्यांनी एक समर्थन असलेलं पत्र आमदारांचं घेतलेलं आहे.
चंपाई सोरेन
तर आता नेमकी ईडीची चौकशी त्यांच्या घरी सुरू आहे. अद्यापपर्यंत यामध्ये काय काय अपडेट आले आहेत याची कुठली माहिती समोर आलेली नाहीये. पण सोरेन यांना कुठेतरी कुणकुण लागली आहे की आपल्याला अटक होऊ शकते.
कधीही अटक होऊ शकते आपल्याला.
त्यामुळे राज्य सरकार पण अलर्ट मोडवर जाऊन तिथं कलम 144 लागू करण्यात आलाय. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याच्यासाठी म्हणजे उपाययोजना म्हणून सरकारकडनं 144 तिथं लागू करण्यात आलाय. नेमका या चौकशी अंती काय होईल, हो सोरेन यांना अटक होईल का, पुढची झारखंडच्या मुख्यमंत्री पदाची सूत्र कोण जातील, हे सगळं बघणं महत्वाचं ठरेल.
हम्म हम्म हम्म. कोणाकडे जातील हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी याच हम्म हम्म.
सगळ्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे उद्या देशाचं अर्थसंकल्प सादर होणार आहे.
अर्थसंकल्प, अंतरिम बजेट.
तत्पूर्वी अंतरिम बजेट आहे. तत्पूर्वी आज सकाळी संसदेचं कामकाज जेव्हा चालू झालं, म्हणजे अधिवेशन म्हणजे उद्याच्या आधीची वेळी, त्यावेळेस पंतप्रधान मोदींनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यामध्ये विरोधकांना संसदेमध्ये गोंधळ घालायची सवय झालेली आहे, त्याच पद्धतीने ते आतापर्यंत काम करत आले आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्यांना कुठलेही सुव्यवस्था म्हणजे व्यवस्थितपणे कामकाज चालू द्यायचं नाही हीच विरोधकांची भूमिका आहे. त्यावरनं पंतप्रधानांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपतींनी त्यांचं अभिभाषण केलं. या 1-1.25 तासाचं ते अभिभाषण होतं.
जवळपास 1-1.25 तासाचं ते अभिभाषण होतं.
या याच्यामध्ये त्यांनी गेल्या 10 वर्षांचा मोदींच्या कार्यकाळाचा एकूण लेखाजोखा मांडला.
लेखाजोखा मांडला.
त्याच्यामध्ये त्यांनी मोदी सरकारने केलेल्या सर्वसामान्यांसाठी, देशवासियांची किंवा नॅशनल इंटरनॅशनल लेवलला मोदी सरकारने काय काय निर्णय घेतलेत, त्याचे काय परिणाम झाले याचा एक त्यांनी आढावा म्हणजे थोडक्यात त्यांनी प्रगती पुस्तक सादर केलं.
सादर केलं.
यामध्ये सगळ्यात नुकताच जो राम मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडला, ज्यावेळेस राष्ट्रपतींनी त्याचा उल्लेख केला त्यावेळेस सत्ताधाऱ्यांनी तिथं बेंच वाजवत त्याला पाठिंबा दिला आणि तो पाठिंबा म्हणजे तो टाळ्यांचा कडकडाट म्हणता येईल, तो इतका वेळ होता की राष्ट्रपतींना त्यांचं भाषण हे काही मिनिटांसाठी थांबवावं लागलं.
थांबवावं लागलं.
त्याच वेळेस काही सत्ताधाऱ्यांमधल्या सदस्यांनी जय श्रीरामच्या घोषणा पण केल्या. म्हणजेच याचा अर्थ एक प्रकारे 2024 साठी भाजपचा जो काही अजेंडा आहे तो राम मंदिर असणार आहे हे याच्यातनं अधोरेखित होत आहे.
क्लिअर आहे.
आणि उद्याच्या बजेटमधनं सर्वसामान्यांसह बाकीच्या क्षेत्राला नेमकं काय मिळणार, निर्मला सीतारामन काय काय घोषणा करणार, कोणाला दिलासा देणार, कोणाला धक्का देणार, हे पण बघणं महत्वाचं ठरणार आहे.
बघणं महत्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे उद्याच्या बजेटमध्ये नेमकं काय होणार किंवा आगामी लोकसभेच्या निवडणुकांसाठी घोषणा होणार हे पण एक बघणं महत्वाचं ठरणार आहे.
काय लोकप्रिय घोषणा होणार. जसं सरांनी सांगितलं तसं बजेट आपलं सगळ्यांचं उद्याच्या बजेटकडे लक्ष आहे. आम्ही तुम्हाला बजेटच्या वेगवेगळ्या ज्या अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहू. Letsup आमची ही वेबसाईट आहे, आमचं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. इथून तुम्हाला वेबसाईट बजेटशी संबंधित जे अपडेट आहेत ते तुम्हाला मिळतील. आणखी लोकसभा निवडणुका असतील किंवा इतर ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या संबंधीचे अपडेट तुम्हाला आमच्या वेबसाईटवरती आणि यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आणि पडद्यामागच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी लेट्सअपला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.